आता वाता वातावरण बदलामुळे आपल्या वा उपजिल्हा रुग्णालयात रुग्णसंख्या किती कि रोजची ओ पी डी किती कि होते आणि कुठले रुग्णांची संख्या जास्त आहे सध्या पावसाळा जोरात चालू आहे त्याच्यामुळे वातावरणात काही प्रकारचे बदल झाले आहेत या बदलामुळं सध्या अनेक प्रकारचे जे रोग आहेत ते वाढजुरा झालेली आहे त्याच्यामध्ये आमच्या गणपतीला चोपडा आहे श्वासाची रुग्णालय सर्दी कुठला वगैरे एक आहे आमच्याकडे सध्या तरी आठ दिवसा आठशे दिवशीपर्यंत बाहेर आहे दादा हे जे रुग्ण आहेत काही रुग्ण अंगावर काढतात त्या दुर्लक्ष करतात अशा रुग्णांनी साठी काय आपण आव्हान करू इच्छितात सध्या तरी वातावरण बघतात आणि बघणारे बघतात आणि अनेक रुग्णांची संख्येमध्ये वाढ झालेली आहे याच्यासाठी रुग्णांच्या कमजोरीमध्ये स्थिती कमजोरीच्या स्थितीमध्ये वाढ झालेली आहे तरी माझ्या सर्व रुग्णांना की तुम्हाला जर दुसऱ्या प्रकारचा जर काही त्रास होत असेल आजार झालेला असेल तर त्वरित जवळच्या रुग्णालयात किंवा सरकारी रुग्णालयात दाखवणे अंगावर काढू नये कारण तसे आजार रोग अंगावर काढला तर ते जीवावर त्याच्या जीवावर नेतू शकतात तसेच जे साधारणतः हायरेरीस रुग्ण आहेत की डायबिटीज दुसरे स्वासाचे आजार वगैरे असलेले त्यांनी त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि पुढच्या